माजी खासदार भाजप नेत्या नवनीत राणा ह्या भाजपाच्या नेत्या असून त्या रवी राणा यांच्या युवा स्वाभिमान पक्षाचा प्रचार करत आहे. यावर शिवसेना शिंदे गटाचे नेते माजी आमदार अभिजित अडसूळ यांनी प्रतिक्रिया दिली. मी आधीच म्हटलं होतं, युती करायची असेल तर धर्माने करा. हा अधर्म सुरू आहे. हाच अधर्म माझ्या विरोधात विधानसभा निवडणुकीत झाला होता. त्यावेळी भाजपाने पाऊल उचलले असते तर ही परिस्थिती नसती. आज भाजपाची कीव येते. आता यात भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांनी लक्ष घातलं पाहिजे. फोन करून भाजपाचे पदाधिकारी रडतात. माझ्यावर देखील अन्याय झाला आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी जर निर्णय घेतला नाही तर अमरावतीमध्ये भाजप संपून जाईल, अशी प्रतिक्रिया अभिजित अडसूळ यांनी दिली.
बघा, मी हे आपल्याला आठवत असेल, मी आधीच सांगितलं होतं, युती करायची तर धर्माने करा. हा अधर्म आहे आणि हाच अधर्म विधानसभेत माझ्याबरोबर देखील झाला होता. त्यावेळी जर भारतीय जनता पार्टीने जर पाऊल उचललं असतं तर मला वाटतं आज भारतीय जनता पार्टीला या पद्धतीची परिस्थितीला सामोरं जावं लागलं. आज खरेखर कीव येते भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांची. गेले दशकं त्यांनी भारतीय जनता पार्टीला उभं करण्यासाठी घालवली, आज उमेदवाऱ्या मिळाल्या आणि आज चक्रव्यूहामध्ये अडकल्यासारखं त्यांची परिस्थिती झालेली आहे. आणि हा अन्याय खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी, खऱ्या अर्थानं भाजपाच्या वरच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी यामध्ये लक्ष घालण्याची गरज आहे. कारण भारतीय जनता पार्टी किती म्हटलं तरी सुद्धा आमच्या महायुतीमध्ये गेले कित्येक वर्ष आम्ही या सर्व कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांबरोबर काम करत आलो. आजही त्यांचे आम्हाला फोन येतात, भेटतात तेव्हा अतिशय कळवळीनं रडतात की आमच्याबरोबर काय चाललंय, आमचाच पक्ष आमच्यावर अन्याय करतो, आम्हाला तिकीटं दिला आणि पुन्हा आमची तिकीटं मागे घेण्यासाठी सुद्धा आमचाच पक्ष आम्हाला दबाव टाकतो, पत्र काढतो. आणि एवढंच नाही तर आमच्या विरोधामध्ये आमच्याच बरोबर ज्यांनी युती केली ते आमच्या विरोधामध्ये उमेदवार देतात आणि त्यांचा प्रचार आमचे भारतीय जनता पार्टीचे प्रचारक करतात. तेव्हा हसून मी एवढंच सांगतो की हा प्रकार माझ्यासोबत घडलेला आहे, हा अन्याय माझ्यासोबत घडलेला आहे आणि हा महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच हा अन्याय अमरावतीमध्ये पहिले विधानसभेमध्ये अभिजित अडसूळ बरोबर घडला आणि तोच अन्याय आज भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्ते पदाधिकाऱ्या सगळ्या उमेदवारांवर होतो. आणि त्यामुळे कुठे विचार करण्याची ही गरज आहे. आणि नक्कीच भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी जर लवकर निर्णय नाही घेतला तर मला वाटतं अमरावतीतली भारतीय जनता पार्टी ही संपून जाईल आणि कार्यकर्ते पदाधिकारी एक वेळ अशी येईल की त्यांना विचार करावा लागेल की भाजपामध्ये आम्ही राहायचं की नाही. आणि म्हणून भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ पदाधिकारी लवकर निर्णय घेतात.